तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर दिनांक तीन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस होण्याची शक्यता आहे याविषयीची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवलेली आहे. ही माहिती आपण विथ प्रूफ पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तु-, तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो नकाशा की ज्यावरती प्रादेशिक हवामान केंद्राने याविषयीची सविस्तर माहिती येथे दिलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीला तुम्ही येथे पाहू शकता गडचिरोली, चंद्रपूर, भंडारदरा, त्यानंतर गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, अकोला, वाशिम, अमरावती या आणि त्यानंतर इथे आहे बुलढाणा, त्यानंतर जालना, नाशिक सॉरी जळगाव, हे जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, त्यानंतर बीड, धाराशिव व सोलापूर या सर्व ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे व येथे विजेंचा साईन देण्यात आलेला आहे. म्हणजे येथे जो पाऊस आहे म्हणजे सतर्कतेचा इशारा व त्याचबरोबर विजेंच्या कडकडाटासह पाऊस हा देखील इथे पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारची माहिती समोर येते. त्यानंतर आहे जालना, छत्रपती संभाजीनगर, धुळे, त्यानंतर नाशिकचा वरील भाग, त्यानंतर पालघर, ठाणे, पुणे, अ, पुण्याचा देखील पूर्ण भाग, रायगड, रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग हे जे सर्व उर्वरित जिल्हे आहेत की ज्यांना ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे आणि ज्यांच्यावरती विजेचा साईन देखील आपल्याला पाहायला मिळतो, तेथे देखील नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा व तेथे जो आहे विजेंचा कडकडाट हा पाहायला मिळणार आहे. तर ही आहे तीन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी हवामानाची माहिती.